नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत T R T I जे विद्यार्थी मित्र आदिवासी समाजाचे आहेत त्यांच्यासाठी खास योजना आलेली आहे. मित्रांनो, जे एस टी कॅटेगरीच्या प्रवर्गातील जे विद्यार्थी मित्र आहेत आपले, त्यांच्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, शेवटपर्यंत माहिती पहा. मित्रांनो, मी या संदर्भात सर्व काही डिटेल्सपणे सांगणार आहे, कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, आज आपण काय पाहणार आहोत तर P S I, S T I आणि एस ओ हे जे पदं एम पी एस सीच्या अंतर्गत पदभरती होत असते, त्या संदर्भात जे विद्यार्थी मित्र या पदाची तयारी करतात त्यांच्यासाठी स्पर्धा परीक्षेची पूर्व प्रशिक्षणाची जी काही तयारी आहे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अंतर्गत, तर मित्रांनो, ही ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख आणि जे काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या संदर्भात आपण सर्व काही जाणून घेऊयात. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या जे काही आदिवासी बांधव आहेत, एस टी कॅटेगरीचे आपले जे विद्यार्थी मित्र आहेत किंवा जे कोणी नातेवाईक आहेत तुमचे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण तुमचं एक शेअरने त्यांचं पूर्ण शिक्षणाचा कायापालट होऊ शकतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मी सांगतोय, तर यासाठी जे काही कागदपत्र आहेत, ही स्पर्धा परीक्षा जी आहे P S I, S T I, A S Ochi, आता ही कंबाईन एक्झाम म्हणली जाते. या तिन्ही परीक्षेची एकत्रित परीक्षा एक होत असते प्री, आणि त्यानंतर मेन्स अलग अलग होत असते आणि त्यानंतर फक्त या परीक्षेसाठी इंटरव्ह्यू आणि फिजिकल असतं, बाकीसाठी काही नसतं, फक्त प्री आणि मेन्स असते. तर मित्रांनो, या संदर्भात पूर्व प्रशिक्षणासाठी जे काही कार्यक्रम आहे त्या या योजनेच्या अंतर्गत राबवला जात आहे. तर ही योजना कोणती आहे? टी आर टी आयच्या अंतर्गत, म्हणजेच आदिवासी प्रशिक्षण संशोधन संस्था आहे, त्यांच्या अंतर्गत ही योजना राबवली जात आहे. तर मित्रांनो, त्या संदर्भात आपल्याला आता कोणते कागदपत्र लागतात या संदर्भात आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे कसं एक email I D, valid email I D असावा तुमच्याकडे, जो सध्या कार्यरत आहे तुमच्यापाशी ते असावा. मोबाईल नंबर पण तशाच पद्धतीचा असावा, जे तुमच्याकडे सध्या चालू आहे तेच नंबर या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे ऑनलाईन नोंदणी करताना. तर मित्रांनो, अजून पुढे काय म्हटलेलं आहे बघा, आत्ता सध्याच्या काळातील म्हणजे आत्ता तुम्ही स काढला असेल अलीकडील काळात एखादा फोटो असेल तुमचा, तर तो पासपोर्ट फोटो लागतो आणि स्वाक्षरी लागते तुमची. तर मित्रांनो, तर त्यामध्ये आता फोटो किती के बीचा लागतो तुम्हाला, तर रंगीत आकाराचा फोटो असावा तुमचा आणि कमाल किती शंभर के बीपर्यंत तुमची त्या फोटोची साईज असावी. आणि साईजचा फॉर्मॅट इथे पाहू शकता, जे पी जी असेल किंवा पी एन जी फॉर्मॅटमध्ये पण प जमतं. तर स्वाक्षरीची कमाल किती आहे मित्रांनो, वीस के बीपर्यंत तुमची स्वाक्षरी फ फोटो असणं गरजेचं आहे सिग्नेचरची. तर पुढे काय म्हटलेलं आहे मित्रांनो, जे काही डॉक्युमेंट आहेत तुमचे पी डी एफ स्वरूपात तुमच्यापाशी असावे, फक्त फोटो आणि साईन सोडली तर बाकी सर्व तुम्हाला पी डी एफ स्वरूपात तुमचे शैक्षणिक आणि इतर सर्व जे काही कागदपत्र आहेत ते पी डी एफ फॉर्मॅटमध्ये लागतात.
तर पी डी एफ फॉर्मॅट किती आहे मित्रांनो कमाल मर्यादा, तर अडीचशे के बीपर्यंत तुम्ही ती फोटो पी डी एफ बनवू शकता असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे उमेदवारांचा जन्माचा दाखला असेल त्याच्याकडे तर चालतो, किंवा दहावीचं प्रमाणपत्र असेल किंवा पासपोर्ट असतील, पासपोर्ट शाळा सोडल्याचा दाखला असेल, यापैकी जे काही कोणतं एक असेल तुमच्याकडं ते चालतं मित्रांनो. त्यानंतर आधार कार्ड तुम्हाला दोन्ही बाजूचं लागेल, पुढील आणि मागील बाजू, तर त्यासहित तुम्हाला ते पी डी एफ बनवायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे गुणपत्रिका असावी दहावीची किंवा प्रमाणपत्र असावं, आणि दोन्ही असेल तर दोन्हीचं एकत्रित करून एक पी डी एफ तुम्हाला बनवायची आहे. त्यानंतर बारावीचं गुणपत्रक असेल, प्रमाणपत्र असेल, त्या दोन्हीचं पण एकत्रित करून पी डी एफ तुम्हाला करायची आहे. त्यानंतर पदवी गुणपत्रक असेल, प्रमाणपत्र असेल, त्या दोन्हीचं पण तुम्हाला पी डी एफ करून त्या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्यानंतर आदिवासी डोमेसाईलचं सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे तर ते पण त्या ठिकाणी हे करायचं आहे. असेल तर म्हणजे काय असणं गरजेचं आहे मित्रांनो, मॅन्डेटरी आहे. या ठिकाणी स्टार पाहू शकता, हे कंपल्सरी तुमच्याकडे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. त्यानंतर आर्थिक वर्ष तेवीस चोवीस किंवा पंचवीस सव्वीसमध्ये तुमचा काही जो तहसीलदाराने दिले निर्गमित केलेला काय तुमचा उत्पन्नाचं प्रमाणपत्र असणं तुमच्याकडं बंधनकारक आहे. त्यानंतर काही कास्ट सर्टिफिकेट लागतं ते तुमच्याकडे असणं असणं गरजेचं आहे. नमुना क्रमांक दिलेला आहे या ठिकाणी, तो पण तुमच्याकडे मॅन्डेटरी असणं गरजेचं आहे. त्यानंतर वैधता प्रमाणपत्र पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अनाथ असाल तुम्ही त्या प्रवर्गातून तर तुम्हाला अनाथाचं सर्टिफिकेट असल्यास तुम्हाला ते सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे अनाथ असाल तर. आणि दिव्यांग असेल तुम्ही तर अपंगाचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, म्हणजे दिव्यांगाचं. आणि पुढे काय म्हणले, राजपत्र गॅझेटेड नावाचं बदल, जर तुमच्यात बदल म्हणजे तुमच्या नावामध्ये काही बदल झाला असेल तर ते तुम्ही राजपत्रक तुमच्याकडे असावं अटेस्टेड केलेलं की ते तुमचं नाव चेंज झालेलं आहे, नावामध्ये बदल झालेला आहे. तर मित्रांनो, आणि पोलीस सब इन्स्पेक्टर अर्थात पी एस आय करता उंचीबाबतचे खाली काही निकष दिलेले आहेत, ते तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यामध्ये निकषामध्ये काय सांगण्यात आलेले आहे, वय वय तुमचं किती असावं, एकवीस ते चौतीस वर्षापर्यंत असावं. त्यानंतर महिला असेल पुरुष असेल दोन्हीला पण सेम आहे मित्रांनो. त्यानंतर किमान उंची तुमची किती असावी, एकशे पासष्ट सेंटीमीटर पुरुषाची असावी आणि महिलांची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर असावी. त्यानंतर छाती संदर्भात सांगायचं सांगायचं झालं तर मित्रांनो, छाती न फुगवता तुमची किती एकोणऐंशी सेंटीमीटर असावी आणि फुगून छाती तुमची प्लस पाच सेंटीमीटर झाली पाहिजे त्यामध्ये. तर अशा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे काय म्हणलेलं आहे मित्रांनो, हे जे काही ऑनलाईन अर्ज करण्यासाठी काय सांगण्यात आलेले महत्त्वाचे जे काही सूचना आहेत ते सूचना पाहून घ्या मित्रांनो, कारण तुमचं एक जरी तुम्ही ऐकण्यात किंवा पाहण्यात जर हे झालात, गफलत झाली तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो फॉर्म तुमचा सबमिट होण्यासाठी. तर मित्रांनो पुढे बघा या ठिकाणी आता आपल्याला पाहायचं आहे तर तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी अधिकृत वेबसाईट आहे यांची T R T I या वेबसाईट. तुम्ही नुसतं T R T I जरी सर्च केलात गुगलमध्ये तरी तुम्हाला ती वेबसाईट येऊन जाईल. त्या ठिकाणी तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करून अर्ज सादर करायचा आहे. या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही लिंकवरून तुम्ही अर्ज तुम्ही केला असेल तर तो ग्राह्य किंवा नोंद घेण्यात म्हणजे नोंद घेतली जाणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी काय सांगण्यात आलेल्या आहेत महत्त्वाच्या सूचना वगैरे. तर उमेदवारांनी ऑनलाईन अर्जाची पूर्ण माहिती भरणे बंधनकारक आहे. अपूर्ण अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत. त्यामुळे जी काही माहिती आहे ती पूर्णतरित्या व्यवस्थितरित्या भरा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढे काय म्हणले बघा, उमेदवार यांनी ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर सदर अर्जाची प्रिंट काढून स्वतःकडे जतन करून ठेवावी. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरताय त्यावेळेस त्याच्या त्याची पी डी एफ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तसेच मूळ कागदपत्र तपासणी पडताळणीच्या वेळी उमेदवारांनी यांना सदर ऑनलाईन अर्ज व इतर मूळ कागदपत्रे प्रमाणपत्र छाननीकरता सादर करणे बंधनकारक राहील याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. आता फक्त तुम्हाला फॉर्म भरताना तुमच्याकडे डॉक्युमेंट पी डी एफ स्वरूपात असतील तर ती वेगळी गोष्ट आहे, पण ज्यावेळेस तुम्हाला तुमचं सिलेक्शन होईल या पूर्वपरीक्षेच्या तयारीसाठी त्यावेळेस तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे आणि ते तुम्हाला मूळ कागदपत्र घेऊन तिथे बोलवतील, त्यावेळेस तुम्हाला तिथं जाऊन तपासणं पण गरजेचं आहे. स्कॅनिंग आणि दस्तऐवज अपलोड करताना जे काही मार्गदर्शक तत्वे आहेत ते पाहायचं आहे आपल्याला मित्रांनो, स्कॅनिंग करताना आणि अपलोडिंग करतानाचं. आता या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी त्याचे छायाचित्र आणि स्वाक्षरी स्कॅन केलेली डिजिटल प्रतिमा खालील वैशिष्ट्यानुसार स्कॅन करणे आवश्यक आहे. आता छायाचित्रामध्ये फोटोमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, तुमचा काढलेला कसा असावा, फोटो रंगीत असावा असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर हलक्या रंगाचे, शक्यतो पांढऱ्या पा पांढऱ्या शुभ्र पार्श्वभूमीत काढलेले रंगीत फोटो असावा. तुमच्या फोटोमध्ये रेड I नसल्याचे सुनिश्चित करावे. त्यानंतर जर तुम्ही चष्मा घालत असाल तर त्यात कोणतेही प्रतिबिंब दिसत नाही आणि तुमचे डोळे स्पष्ट दिसू शकतील अशी याची खात्री करावी. डोक्यावर टोपी किंवा डोळ्यावर गडद चष्मा स्वी स्वीकारणार नाहीत. म्हणजे व्यवस्थित म्हणजे चष्मा गॉगल वगैरे घालायचा नाही आहे. नॉर्मली तुमचा लागलेला चष्मा असेल तर ती वेगळी गोष्ट आहे, तो पारदर्शक असतो. गॉ कोणत्याही वस्तू किंवा कपड्याने तुमचा चेहरा झाकलेला नसावा. पासपोर्ट साईज तुम्हाला किती शंभर के बी त्यावेळेस सांगितली होती, अजून पण सांगतोय, शंभर के बी तुम्हाला साईज लागते फोटोची. त्यानंतर स्वाक्षरी तुमची जी काही सिग्नेचर आहे त्या संदर्भात आता तुम्हाला एका पांढऱ्या शुभ शुभ्र कागदावरती ती निळ्या किंवा काळ्या शाईच्या बॉल पेनने तुम्हाला त्यावरती सही करायची आहे. स्वाक्षरी ही अर्जदारानेच केलेली असावी, ज्यांनी फॉर्म भरणार आहे त्याचीच सही असावी. त्यानंतर स्वाक्षरीची किती आहे, कमाल किती के बीपर्यंत तर वीस के बीपर्यंत तुम्ही ती अपलोड करू शकता. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत उमेदवारांसाठी ऑनलाईन अर्जासोबत सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत या ठिकाणी. तर काय आहे सूचना? उमेदवार यांनी ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर आदिवासी संशोध संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यामार्फत अर्जासोबत जोडलेल्या सर्व कागदपत्राची छाननी ऑनलाईनरित्या व कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स या तंत्रज्ञानाद्वारे करण्यात येईल. त्या अनुषंगाने प्राप्त अर्जाचे अवलोकन केल्यानंतर काही त्रुटी आढळल्यास ऑनलाईन लॉग इनद्वारे उमेदवारांना कळविण्यात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, ऑनलाईन लॉग इनचा जो काही I D, user I D आणि पासवर्ड असेल तो जतन करून ठेवा तुमच्यापाशी. जर त्यांच्यामध्ये काही त्रुटी असेल तुमच्या फॉर्ममध्ये तर ते तुम्हाला कळवतील, कारण त्यांनी स्वतः तर तपासणारच आहेत आणि सोबत त्यांनी ए आयला पण काम दिलेलं आहे. ए आयला काम दिल्यामुळे ते ए आय त्यांना इझी करणार आहे. त्यामुळे कदाचित तुमच्या फॉर्ममध्ये काही चूक झाली असेल किंवा तुमच्या डॉक्युमेंटमध्ये काही चूक झाली असेल तर अपलोड करताना तर ते तुम्हाला कळवणार आहेत त्याच ठिकाणी. आता पुढे काय म्हणलेलं आहे बघा, ऑन ऑनलाईनद्वारे अपात्र रिजेक्ट करण्यात आलेल्या अर्जाची त्रुटी पूर्तता करण्यासाठी उमेदवारांना त्यांच्या संबंधित लॉग इनद्वारे आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी. तर मित्रांनो, या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे बघा, हा मुद्दा महत्त्वाचा आहे, कारण ज्यावेळेस तुमचं ऑनलाईन झालेलं आहे त्यावेळेस तुम्हाला रिजेक्ट करण्यात आलं तर त्यामध्ये अर्जाची त्रुटीची पूर्तता करण्यासाठी उमेदवाराला काय करण्यात येणार आहे, त्यांच्या संबंधित लॉग इनद्वारे आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी असं सांगण्यात आलेलं आहे. उमेदवार याची ऑनलाईन छाननी असल्याने तुम्हाला कुठल्याही कारणावास्तव, आता ही ऑनलाईन छाननी आहे तुमच्या कागदपत्राची, त्यामुळे तुम्ही कुठल्याही पद्धतीने ऑफलाईन स्वरूपात किंवा ईमेल I डीद्वारे तुम्ही सादर करू नये असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे हे फक्त ऑनलाईन स्वरूपात तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने पुण्याची त्यांची जी संस्था आहे त्या संस्थेच्या पुण्याच्या पत्त्यावरती तुम्ही नाही पाठवू शकत किंवा ईमेल पण करू शकत नाहीत याच ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यासाठी तुमचा जो काही युजर I D आणि पासवर्ड आहे तो जतन करून ठेवा, कारण ज्यावेळेस तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी येईल त्यावेळेस तुम्हाला ते कळवतील, त्यावेळेस ते काय म्हणतील त्याच्यानुसार तुम्ही ॲक्शन घेऊ शकता. आणि काय सांगलेलं आहे, ऑनलाईन अर्जाची मुदत कधीची आहे तुमची, तर तेरा दहा दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही भरू शकता तेरा दहा दोन हजार पंचवीसपर्यंत. तर त्याच्यामध्ये त्रुटीमध्ये काही पूर्तता करायची असेल किंवा त्रुटी झाली असेल तुमच्या फॉर्ममध्ये भरताना काही रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही या ठिकाणी इथे दिलेलं आहे त्यांची तारीख, त्या तारखेपर्यंत तुम्ही त्यामध्ये दुरुस्त करू शकता. तर पुढे काय म्हणलेलं आहे बघा मित्रांनो, ऑनलाईन पोर्टल पोर्टल जे आहे त्यामध्ये काय करण्यात आलेलं आहे, ए आय बसवलेलं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. त्यामुळे काय होणार आहे, त्या कृ कृत्रिम बुद्धी बुद्धिमत्तेमुळे ॲटोमॅटिकली ते तपासल्या जाणार आहे. त्यामुळे तुमच्या अर्जासोबत जोडण्यात येणाऱ्या प्रमाणपत्राचं खालील विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. आता कशा पद्धतीने काळजी घ्यायची ते मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. फक्त या ठिकाणी काय म्हणलेलं आहे, तुमचं पी डी एफ स्वरूपातच डॉक्युमेंट घेतले जातील, फक्त त्यामध्ये काय फोटो आणि साईन सोडली तर तुमची बाकी सर्व तुमचे पी डी एफमध्ये अपलोड करायचे आहेत तुम्हाला. आणि त्यानंतर काय म्हणलेलं आहे, तर तुम्हाला या ठिकाणी document must be scanned not photo for mobile camera. म्हणजे त्या ठिकाणी काय सांगलं आहे की डॉक्युमेंट तुमचे स्कॅ स्कॅनरद्वारे स्कॅन करा, या ठिकाणी मोबाईल फोटो किंवा याच्या मोबाईलच्या फोटोद्वारे करू नका असं सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे काय म्हणलेलं आहे, ह्या डी पी आय का किती असावा, तीनशेपर्यंत असावा. डी पी आय म्हणजे काय मित्रांनो, डॉट्स पर इंच या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यामुळे काय होणार आहे, त्याचा टेक्स्ट त्याचा जो असतो टेक्स्ट टेक्स्ट त्याचा एकदम क्लिअर दिसेल आणि ज्यावरती जो स्टॅम्प असेल तो पण स्टॅम्प पण तो क्लिअर दिसेल. त्या जे काही आपलं कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा एखाद्या कॉलेजचं शाळेचं सर्टिफिकेट असेल आपल्या दहावी बारावीचं, ते आपल्याला लागू शकतं, त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यामुळे ते क्लिअर दिसलं पाहिजे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे सेव्ह करून ठेवायचे तुम्ही, डायरेक्टली स्कॅनरवरून तुम्हाला अपलोड करायचे आहेत फोटो या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. In ensure the document is upper right upright म्हणजेच मित्रांनो not rotate म्हणते, रोटेट केलेले नसावे डॉक्युमेंट अपलोड करताना पी डी एफ स्वरूपाचे. आणि पुढे काय म्हणलेलं आहे, म्हणजे कुठेही कट झालेला नसावा कुठलाही भाग, सर्व काही दिसणारे असावे, दिसावं पूर्ण ते पी डी एफ तुम्ही बनवल्याच्या नंतर त्यामधले कुठलाही भाग कट झालेला नसावा. त्यानंतर त्या ठिकाणी सील असेल, स्टॅम्प असेल आणि सिग्नेचर असेल ती क्लिअर आली पाहिजे त्या फॉर्मवरची असं सांगण्यात आलेलं आहे. पुढे ते टॅक्स टेक्स्ट असतील त्याचे जे काही टेक्स्ट आहे आहेत त्या ठिकाणी एखाद्या सर्टिफिकेटवरचे ते ब्लर येता कामा नये, एकदम क्लिअर आणि व्यवस्थित यावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस फोटो काढता तर त्यावेळेस ते एखाद्या ब्लर येतो फोटो किंवा एखादं त्यावेळेस सावली वलसावली तुमची पडते त्यावरती. आता मोबाईल असा धरला तर मोबाईलची वलसावली पडते ना स्कॅन करताना, तर ते पडू देऊ नका असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि शक्य सांगलेला शेवटचा मुद्दा मित्रांनो, अवॉइड करायचा आहे very light or black and white photocopies that lose details. म्हणजे काय होणार आहे या ठिकाणी, तर ज्यावेळेस तुम्ही व्हेरी म्हणजे एकदम ब्लॅक किंवा व्हाईटच वापरला जास्त प्रमाणात तर काय होणार, ते फोटोकॉपीजमधले जे काही आहे ते लॉस म्हणजे व्यवस्थित दिसणार नाही डिटेल्समध्ये असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे काय होणार आहे, ए आय असल्यामुळं सरळ सरळ त्यांनी रिजेक्ट करणार जर क्लिअरन्स नसेल फोटो तर. आता आपण नॉर्मली आपण तपासलो तर वेगळे एक प्रकारे ठीक आहे, थोडंफार दिसते ब्लर वगैरे झूम करून आपण पाहू शकतो, पण ए आय ना ए I directly कॅ कॅप्चर करतं आणि सोडून देतं जर व्यवस्थित नसेल तर. त्यामुळे काळजीपूर्वक फॉर्म भरा आणि व्यवस्थितरित्या हे करा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढे काय म्हणले बघा, उमेदवाराचे आर्थिक वर्ष तेवीस चोवीस किंवा पंचवीस चोवीस पंचवीसचा जो काही आर्थिक वर्षाचा जो आपला हे आहे इन्कम सर्टिफिकेट ते कसं आठ लाखापेक्षा जास्त असू नये असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ज्या उमेदवाराकडे जमात वैधता प्रमाणपत्र नसेल अशा उमेदवारांना आधी प्रमाण आधी प्रमाण प्रणाली तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. वैधता प्रमाणपत्र अर्ज शैक्षणिक एज्युकेशनल सेवा निवडणूक म्हणजे इलेक्शनचं किंवा अदर विकल्प विकल्प जे काय असेल ऑदर विकल्प त्याच्यापैकी तुमच्याकडे जमाने जमाती प्रमाणपत्र तपासणीच्या समितीकडे ऑनलाईन अर्ज सादर करण्यात यावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अर्ज त्यांनी काय सांगण्यात आलेलं आहे, अर्जाची माहिती चुकीची अथवा अर्धवट ठेवल्यास सादर केलेल्या भविष्यात कोणत्याही कारणावास्तव परिणामासाठी कोणाला स्वतः उमेदवार जबाबदार राहील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि सदर या योजनेच्या ऑनलाईन अर्जाच्या अनुषंगाने उमेदवारांना प्राप्त होणारा जो काही ईमेलवरती ओ टी पी असेल किंवा मोबाईलवरती ओ टी पी असेल त्रयस्थ म्हणजे तिसऱ्या व्यक्तीला तुम्ही शेअर करू नका असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अर्जदाराने गंभीर नोंद घ्यावी असं म्हणलेलं आहे. तर उमेदवाराने ऑनलाईन अर्जाद्वारे सादर केलेली माहिती व तपशील प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर खोटी वा बनावट असल्यास तो कायदेशीर कारवाईस पात्र राहील असं सांगण्यात आलेलं आहे. उमेदवार यांनी ऑनलाईन अर्ज सादर करताना किमान पात्रता निकष पूर्ण केलेले आहेत याची खात्र खात्री करावी. उमेदवारांनी महत्त्वाचे अपडेट तसेच त्यासंबंधी देण्यात येणाऱ्या सूचना माहिती वेळोवेळी संस्थेच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन तुम्ही घेऊ शकता असं सांगण्यात आलेलं आहे. अर्ज भरताना काही तांत्रिक अडचण आली असेल तुम्हाला तर मित्रांनो या ठिकाणी त्यांनी ईमेल अथवा दूरध्वनी क्रमांकवरती संपर्क साधावा असं सांगण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी यांचा दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे, कार्यालयाचा वेळ सांगण्यात आलेला आहे, त्यावेळेतच तुम्ही फोन करू शकता. आणि या ठिकाणी हेल्प डेस्क दिलेला आहे त्यांचा, यावरती तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही या ईमेलवरती जीमेलवरती तुम्ही संपर्क साधू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे T R T I पाहू शकता dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती तुम्ही त्या वेबसाईटला भेट देऊन अधिक माहिती जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो ही होती माहिती. माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.